मित्रांनो, गोपीचंद पडळकर या नावाला शरद पवार गट खूप घाबरला आहे. या गोप्याचे काय करायचे असा त्यांना प्रश्न त्यांना पडला आहे. सकाळी झोपेतून उठलं तरी गोपीचंद दिसतोय, झोपायला गेलं की गोपीचंद दिसतोय, स्वप्नात सुद्धा गोपीचंद येतोय. बाकी पडळकरांनी केलेले वक्तव्य चुकीचेच आहे, त्याला कधीच कुणी समर्थन करणार. राज्यातल्या कुठल्याच नेत्याच अशा भाषेत वक्तव्य करू नये अथवा कुणावर टीका करू नये. आपल्या शरद काकांनी सुद्धा फडणवीसांना फोन लावून पडळकरांची तक्रार केली, पण आपले काका त्यांच्या पक्षातील नेते विसरले. जितेंद्र आव्हाड उघड उघड सनातन विरोधात बोलतो तेव्हा काका त्याला शाबासकी देतात. अमोल मिटकरी काकांच्या बाजूला उभा राहून हिंदू धर्माच्या विरोधात गरळ ओकतो तेव्हा काका मजेने कार्यक्रम बघतात. काळी नागिण सुषमा अंधारे श्रीकृष्ण महादुर्गा यांच्यावर घाण घाण बोलते तेव्हा शरद पवार गप्प बसतात. जयंत पाटील पडळकरांना मंगळसूत्र चोर असं नाव पाडून हिणवतात, तो संजय राऊत तर थेट सकाळी सकाळी उठून पत्रकारांसमोर कसले घाण शब्द वापरतो तुम्हाला माहीत आहेच. एवढंच नाही तर आपल्या काकांनी आणि त्यांच्या मुलींनी सुद्धा कित्येक वेळा सनातन धर्माचा अपमान केला आहे. त्यामुळे सर्वच नेत्यांनी आपल्या जिभेवर थोडा कंट्रोल ठेवावा, कारण आपल्याला समाज ऐकत असतो आणि तो आपले अनुकरण करतो. बाकी मित्रांनो, यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा.